नमस्कार आपल्या आठवणीतलं बालभारती हे यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील डोंगरदादा हा धाडा पाहणार आहोत तर चला सुरू करूयात डोंगरदादा फारच दुःखी होता एकटेपणामुळे कष्टी होता तो सारखा विचार करायचा काय करावे आपल्याला कुणाची सोबत नाही संगत नाही कुणी नाही बोलायला कोणी नाही हसायला कुणी नाही खेळायला एकदा एक नवलाची गोष्ट घडली एक छोटेसे रोपटे डोंगरदादाच्या कुशीतून हळूच वर आले डोंगरदादापाशी उभे राहिले टकमक टकमक पाहायला लागले डोंगरदादाला जरा घाबरलेच पण धीर करून डोंगरदादाला त्याने विचारले डोंगरदादा डोंगरदादा राहू का मी येतं मला देशील का तू आसरा डोंगरदादाला खूप आनंद झाला तो म्हणाला वा वा राहा खुशाल तुझं इथं स्वागतच आहे रोपटे डोंगरदादाच्या मांडीवर जाऊन बसले डोंगरदादाने त्याला खाऊ पिऊ घातले डोंग रोपट्याचे मोठे झाड झाले मग दुसरी रोपटी आली तीही डोंगरदादाने वाढवली डोंगरदादाकडे आता खूप झाडे झाली काही दिवसांनी दिटुकल्या वेली आल्या झाडांच्या भोवताली जमल्या हातात हात धरून फेर धरू लागल्या मग काही बुटकी जोड झुडपे आली मना डोलावत उभी राहिली त्यांच्यासोबत होते इवले इवले गवत फारच होते लाजत ते हळूस बिलगले डोंगरदादाला गवताचा मऊ स्पर्श झाला डोंगरदादाला गुदगुल्या झाल्या काही दिवसांनी डोंगरदादा झाडा भरला गवत वेलींनी सजला रंगबिरंगी फुलांनी नटला खूपच शोभून दिसू लागला डोंगरदादाचे जंगल झाले दाट मग काय विचारतात त्याचा थाट डोंगरदादाचे जंगल सिंहाच्या दृष्टीस पडले तो डोंगरदादाकडे आला आया झोलू लागला डोंगरदादाच्या कुशीत होती झाडे झुडपे गाड झोपलेली सिंहाने गर्जना केली तेव्हा झाडे झुडपे वेली फुले थरथरली खडबडून जागी झाली डोंगरदादाने सिंहाकडे पाहिले त्याला विचारले काय झालं रे बाबा एवढ्या मोठ्याने असा का ओरडतोस सिंह म्हणाला डोंगरदादा क्षमा करा पाहिलं तुमचं राण आणि हरपलं माझं भान म्हणून केली मी गर्जेना इथे दाट झाडी आहेत हवा कशी थंड आहे राहू का मी इथं रो डोंगरदादा म्हणाला हो हो अगदी आनंदानं ही पहा ऐस पेस गुहा यात तू खुशाल रहा सिंह खुश झाला तो गुहेत राहायला लागला जंगलात रुबाबात फिरायला लागला डोंगरदादाचे जंगल पाहून अनेक पशु यायला लागले ला डुलत डुलत आली वाघोबाची स्वारी सोंड हलवत आला हत्ती मानवळवत जिराप आला शेपूट उभारत कोल्ला आला डोळे मिचकावत अस्वल आले पळत पळत लांडगे आले सुंदर सुंदर हरणे आली तुरू तुरू धावायला लागली गोजीरवाणी ससे आले टुनू टुनू उड्या मारायला लागली वाकुल्या दाखवत माकडे आली फांद्यांवर झोके घेऊ लागली डोंगरदादाने सगळ्यांनाच आसरा दिला सगळ्या प्राण्यांचा गलबला सुरू झाला डोंगरदादाला आनंद झाला डोंगरदादाने सगळ्या प्राण्यांना बजावले भांडणतंटा करू नका दंगा मस्ती करू नका हिरवायगार जंगलात सगळे राहा आनंदात हळूहळू जंगलातील झाडे फळाफुलांनी भरली त्यांचा घमघमाट सगळीकडे पसरला दूरदूरच्या पक्षांपर्यंत पोचला सारे पक्षी वेगाने आले गिरट्या घालायला लागले ला गरटी बांधून आनंदाने राहू लागले पक्ष्यांची उडाली त्यांची किलबिल सुरू झाली पशुपक्ष्यांना कळून आले झाडे आपल्या उपयोगी पडतात गोड फळे खायला देतात गार जागा राहायला देतात त्यांनी फळ फड़, झाडांची फळे खाल्ली त्यांच्या बिया दुसरीकडे नेल्या तिकडच्या मातीत त्या रुजल्या आणखी झाडे तयार झाली आनंदाने डोलू लागली डोंगरदादाचा एकटेपणा संपला तो अगदी आनंदून गेला मग काय झाले डोंगरदाकडे दादा दादाजवळ ढग आले डोंगरदाने त्यांना जवळ घेतले अंगा खांद्यावर अंजारले गोंजारले खेळवले ढगांना खूप आनंद झाला त्यांच्यातून पाऊस पडायला लागला ढग गडगडली आनंदाने झाडे भिजली पावसाने पाऊस पडला धो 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 जंगल हसले खो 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 डोंगरदादा गाऊ लागला जंगलाने मग ताल धरला या पक्षांनो या सगळे खुशाल खा या गोडफळे मधुरमध हा फुलांतला तुमच्यासाठी साठवला पाऊस भरपूर पडायला जंगल हवे राखायला तर मंडळी हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच नवनवीन धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद